नुकतंच 70 वर्षांनंतर दिल्ली येथे 21, 22, 23 फेब्रुवारी रोजी 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. आता दिल्लीमध्ये होणाऱ्या या साहित्य संमेलनाला विशेष असं महत्व याकरिता आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. दिल्लीला एक वेगळं असं महत्व आहे. म्हणजे सत्तेच्या दृष्टिकोनातून, राजकारणाच्या दृष्टिकोनातून, अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून, समाजकारणाच्या दृष्टिकोनातून, साहित्यिकांच्या दृष्टिकोनातून, राष्ट्रीय एकात्मता आणि मानवता जोपासण्याच्या दृष्टिकोनातून दिल्लीचं एक विशेष असं महत्व आहे. आणि दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हा जो बुलंद आवाज आहे तो या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं त्या आपल्या दिल्लीमध्ये या ठिकाणी घुमणार आहे. त्या ठिकाणी येणारे साहित्यिक असतील, कवी असतील, वेगवेगळे जे काही साहित्यप्रेमी असतील त्यांचं देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. व यशवंतराव चव्हाणांचा केवळ राजकीयच वारसा नाही तर साहित्यिक वारसा देखील जोपासणारे शरद पवार हे या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत. तर संमेलनाध्यक्ष असणार आहेत तारा भवाळकर. या देखील अत्यंत लोकसाहित्याच्या गाढ्या अभ्यासक आहेत. म्हणजे जे जे लोकसाहित्य या ठिकाणी कालोघात मागे पडत चाललेलं आहे त्या नवीन पिढीला ओळख व्हावी या दृष्टिकोनातून त्यांची या ठिकाणी संमेलनाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. या साहित्य संमेलनाला केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून आणि विश्वस्तरावरून देखील जे जे मराठी भाषिक असतील त्या सगळ्यांनी या साहित्य संमेलनाचा आनंद घ्यावा आणि मराठी साहित्य, संस्कृती याचा या ठिकाणी वारसा जतन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण नुसतं या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा मिळून चालत नाही तर त्या अभिजात भाषेला टिकविण्याची जबाबदारी देखील संपूर्ण मराठी भाषिकांची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर या साहित्य संमेलनाला भरभरून प्रतिसाद दिला, तिथल्या पुस्तक विक्रेत्या स्टॉलला जर या ठिकाणी भरभरून प्रतिसाद दिला तर निश्चितच हे साहित्य संमेलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या साहित्य संमेलनाची, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची नोंद विश्वस्तरावरती घेतली जाईल असा प्रकारचा आशावाद या ठिकाणी मला वाटतो. या साहित्य संमेलनाला माझ्याकडून व समस्त उदगीरकरांकडून मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.